राधे राधे. प्रश्न तुमचा उत्तर माझं या सिरीजमध्ये आपलं स्वागत. प्रस्तावनेची लांबण न लावता थेट विषयाला सुरुवात करूया. पुढचा प्रश्न घेतो.
मी एक G+1चा एकूण 1200 स्क्वेअर फुटाचा छोटा बंगला बांधतोय. माझा बेडरूम वरच्या मजल्यावर आहे. तिथं सेफ्टी म्हणून smoke detector बसवायचं आहे. आपलं काय मत आहे?
smoke detector radio active आहे म्हणून तो बेडरूममध्ये बसवू नका. अमेरिकेतले एक संशोधक आहेत डॉक्टर जॉन ओट, त्यांनी केलेल्या संशोधनानुसार अशा डिटेक्टरच्या समोर ताजी फुलं ठेवली तर लगेच सुकतात. नपुसंकत्वाचं हे डिटेक्टर कारण बनू शकतं. मुळात आपला बंगला आहे फक्त 1200 स्क्वेअर फुटाचा. वर कुणी शिंकलं तर खाली बसलेला माणूस दचकेल अशी परिस्थिती आहे. नसत्या कल्पनांच्या आहारी जाता कशाला? ज्यावेळी आपण घरात असाल आणि आग लागली तर आपल्या लक्षात येतच. त्यासाठी स्मोक डिटेक्टरने अलार्म देण्याची गरज नाही. आणि आपण घरात नसताना आग लागली तर डिटेक्टरनं कितीही अलार्म दिला तरी त्याचा उपयोग काय, नाही का?
morpis kuthe thevava?
शक्यतो ब्रह्मस्थानात किंवा ईशान्येला morpis ठेवावं. कुणाला दिलेली देणी जर वसूल व्हायची असतील तर दक्षिणेला उलटं टांगावं.
toilet nairutyet असेल तर काय फळं मिळतील?
दक्षिण आणि नैऋत्येच्या मधोमध म्हणजे भृंगराज पद वगळता नैऋत्येत अन्यत्र टॉयलेट चांगला नाही. हा पृथ्वी तत्वाचा कप्पा आहे म्हणून इथे पाणी नको. आजकाल टॉयलेटच्या वर लॉफ्ट आणि तिथं पाण्याची टाकी असा प्रकार असतो. पण नैऋत्येत पाणी म्हणजे आजाराला आमंत्रण. शिवाय नातेसंबंधात तणाव, पायाचे विकार, अपघात अशी फळं मिळू शकतात. जाणकार तज्ज्ञाकडून उपाय केलेले बरे.
hospital shejari ghar असू नये असं म्हणतात ते खरं आहे का? असेल तर उपाय काय?
हॉस्पिटल, पोलीस स्टेशन, जेल, निर्मनुष्य पडकी इमारत, दफनभूमी आणि कत्तलखाने ही सर्व इन एनर्जीची स्थानं आहेत. निवासी वास्तूंसाठी यांग एनर्जीची गरज असते. जर तुमचं घर इन एनर्जीच्या स्थानांच्या लगत असेल तर काही सोपे उपाय सांगतो. ते स्थान आणि तुमचं घर या दरम्यान प्रखर दिव्यांचे 2 पोल उभे करावेत. घरात यांग एनर्जी खेळती ठेवण्यासाठी कासव, लव बर्ड्स, मासे आदी पाळावेत. भिंतींना चमकदार रंग द्यावा. दिवसा जास्तीत जास्त वेळ रेडिओ सुरू ठेवावा. मंत्रांची मशीन वापरायला हरकत नाही, पण मंत्र कोणत्याही देवाचा असावा, देवीचा मंत्र चालणार नाही. विस्तृत माहितीसाठी माझं फेंगशुईचा हे पुस्तक वाचावं.
माझ्या घराला चारही कोपऱ्यात बाल्कनी आहे. वास्तुशास्त्राचं अशा घराबद्दल काय मत आहे?
चारही दिशांच्या बाल्कनीमुळं आपलं घर चारही कोपऱ्यात ओढल्यासारखं दिसेल.
ज्या घराचे चारही कोपरे बाहेर ओढलेले असतात अशा घराला कृती मंदिर म्हणतात. या घरात उत्पन्न कमी आणि खर्च भरमसाठ अशी अवस्था होते आणि कर्जबाजारीपणा येतो.
प्लॉटच्या उताराची ग्रंथांनी काय फळं सांगितलीत? प्लॉटचा उतार कुठे असावा?
ज्या भूमीचा नैसर्गिक उतार पूर्वेकडे आहे ती लक्ष्मीकारक समजावी. आग्नेयकडे उतार असल्यास शोककारक, दक्षिणेकडे मृत्यूकारक, नैऋत्येकडे महाभय, पश्चिमेला कलह, वायव्येला मृत्यूकारक, उत्तरेला वंशवृद्धी आणि ईशान्येला उतार असेल तर ती जमीन संपत्तीकारक समजावी. थोडक्यात प्लॉटचा नैसर्गिक उतार पूर्व, उत्तर किंवा ईशान्य या दिशांकडे असावा.
सूर्योदयाची फ्रेम घरात लावलेली चालेल का? सूर्यास्ताची फ्रेम चालेल का?
सूर्याची फ्रेम, म्युरल, सूर्योदयाचा सीन काहीही चालेल. पूर्व भिंतीवर लावावी. सूर्यास्ताच्या फ्रेममधलं सायंकाळचं जे वातावरण दिसतं ते जर मनाला प्रसन्न करणारं नसेल तर ती फ्रेम न लावणं बरं.
shilai machine घरात कुठे ठेवावी?
शिलाई मशीनचा वापर करून आपण काही व्यवसाय करत असाल किंवा शिलाई मशीनचा खूप वापर होत असेल तर उत्तर किंवा वायव्येला ठेवावी. पण अगदी क्वचित वापर होत असेल तर नैऋत्य किंवा दक्षिणेत ठेवलेली बरी.
gayicha gotha कोणत्या दिशेला बांधू?
गोठ्यात फक्त गायी म्हणजे गोपरिवार बांधणार असाल आणि स्वच्छता राखणार असाल तर आग्नेय किंवा ईशान्य चालेल. पण म्हशी, शेळ्या वगैरे पण ठेवणार असाल तर गोठा वायव्येलाच बांधा.
darvajala bheg पडले, लांबी भरून बुजवावी का?
नको, असे दरवाजे कधीच रिपेअर करू नका. जुना दरवाजा सरळ बदला आणि नवीन बसवा. राधे राधे.